श्रोते हो, भारत हा जसा शेतीप्रधान देश आहे तसाच संगीतप्रधान देशही आहे. भारतीय शास्त्रीय संगीताची समृद्ध प्राचीन परंपरा ही संपूर्ण विश्वाला मोहिनी घालणारी आहे. शास्त्रीय संगीतामधले राग, रागांचे प्रहर, त्यातले स्वर आणि त्या स्वरांचा प्रभाव हे सगळं जगाला अद्भुत वाटणार आहे. मानवी मनावर जसा याचा प्रभाव असतो ना, तसाच वृक्ष, वनस्पती आणि पशुपक्ष्यांवर देखील या संगीताचा प्रभाव कशा प्रकारे पडतो आणि त्यांच्या विकासाला, त्यांच्या वाढीला हे संगीत कशा प्रकारे सहाय्यभूत ठरतं यासंबंधी अनेक संगीतज्ञांनी सखोल अभ्यासही केलेला आहे. तर आज आपण अशा एका ज्येष्ठ संगीतज्ञाशी संवाद साधणार आहोत ज्यांनी संगीताच्या या प्रभावासंबंधी दीर्घकाळ संशोधन आणि प्रयोग केलेले आहेत. आपल्यासोबत आहेत संगीतरत्न पंडित kumar suruse. कुमारजी नमस्कार, आपलं स्वागत कार्यक्रमात.
नमस्कार.
श्रोते हो, पंडित kumar suruse हे भारतीय अभिजात संगीत आणि संस्कृती या ग्रंथाचे लेखक आहेत. तसंच गेली पाच दशकं ते या संकल्पनेचा म्हणजे संगीतोपचार या संकल्पनेचा एक मिशन म्हणून ध्यास घेऊन काम करतायत. अलीकडेच कंठसंगीतासाठी राज्य सांस्कृतिक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं आणि या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना अनेक मानसन्मान आणि पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तर पंडितजी, सुरुवातीला आम्हाला असं सांगा की गेली अनेक वर्ष आपण यावर काम करत आहात, या संगीतोपचारावरती, त्यासंबंधी अनेक व्याख्यानं, प्रात्यक्षिकं आणि प्रयोग आपण केलेले आहेत. तर त्यामागचा आपला दृष्टिकोन नेमका काय आहे किंवा ही संकल्पना मुळात कशी सुचली, कशी डोक्यात आली तुमच्या?
शास्त्रीय संगीताचा अभ्यास करताना जो काही मला अनुभव आला, वेगवेगळ्या ठिकाणी अनुभव, वाचनातून, लेखनातून, की संगीत हे फक्त आनंददायी देणारच असं साधन नाही आहे, त्या पलीकडेही त्यांनी आजार कसे बरे होतात, वनस्पतीला कसा त्याचा लाभ होतो, उत्पन्न कसं वाढतं, या गोष्टीवर तो विचार करण्याचा माझा पहिल्यापासून असं वाटत होतं की असं करावं.
वा
मग हळूहळू मला त्याचा ध्यास लागला आणि म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षाच्या आधी एका ग्रंथातलं एक असं एक मिळालं पेपर की संगीताने आजार बरे होतात, वनस्पतींना त्याचा लाभ होतो. मग मी ते वाचलं आणि त्यामध्ये त्यांनी दिलं की रागाच्या माध्यमातून करता येतं.
वा
मग मी त्याचा ध्यास घेतला की रागाच्या माध्यमातून करायचं म्हणजे मग आपलं शिक्षण पण तसंच चांगलं व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी माझे चांगल्या गुरूंकडे मी शिक्षण घेतलं. Pandit R D Bendre, Pandit Shyam Gogate, Pandit J V Bhatkhande आणि पंडित बबनराव हळदणकर या चार गुरूंकडे मी अतिशय परिश्रम घेऊन शिक्षण घेतलेलं आहे. आणि त्यातून एक असं वेगवेगळ्या विषयावरचं संशोधन माझं चालूच होतं की रागाचे स्वर घेऊन जर आपण असं काही एक संशोधन केलं की अमुक अमुक रागातले स्वर आहेत, म्हणजे त्या रागाच्या स्वरात कोणत्या प्रकारचा रस निर्माण होतो, तर त्या दृष्टिकोनातून मी त्या स्वरांचा अभ्यास करीत बसलो. आणि त्यानंतर हळूहळू वीस बावीस वर्षानंतर मी याचे प्रयोग करण्यास सुरुवात केली.
वा, मुळात रसपरिपोष हाच संगीताचा एक मुख्य उद्देश असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि तुम्ही आत्ता तुमच्या गुरूंचा उल्लेख केला, त्या गुरूंकडून तुम्ही संगीताचं अतिशय मौलिक असं शिक्षण घेतलं, त्यावरती मेहनत घेतलीत आणि त्याचं उपयोजन कशा प्रकारे करता येईल यासंबंधी सुद्धा वेगळा विचार केलात आणि त्यातून तुम्हाला ही एक वाट सापडली असं म्हणता येईल.
बरोबर.
या विषयात आणखी खोल जाण्याआधी संगीताचा विषय असल्यामुळे सुरुवात मला वाटतं आपण एखाद्या छान सुरावटीने किंवा एखाद्या बंदिशीने केली तर अधिक समर्पक होईल, नाही का?
वा वा, छान. आपण राग अहिर भैरवची बंदिश आपण ऐकणार आहोत. या रागाचा उपयोग आरोग्यासाठी आणि उत्पादनासाठी किंवा झाडांनासाठी की त्यामध्ये एकाग्रता वाढते आणि झाडांना एकदम शांत वातावरणात असं वाटतं की ते प्रफुल्लित होतात, ऐकावंसं वाटतं, झाडं टवटवीत दिसतात. असे प्रयोगाने पण आपण आम्ही सिद्ध केलेले आहे.
बर,
तो एक राग मी त्याची बंदिश गातोय.
अवश्य.
अलबेला सजन आयो रे, अलबेला सजन आयो रे, मोरा आत्मन सुख पायो रे, मोरा आत्मन सुख पायो रे, अलबेला सजन आयो रे. मंगल गावो चौक पुरावो, मंगल गावो चौक पुरावो, मन रंग नित पायो रे, अलबेला सजन आयो रे, अलबेला सजन आयो रे, अलबेला सजन आयो रे.
वाह! वाह! पंडितजी, क्या बात है! आता तुम्ही रागाचा उल्लेख केलात, पण हे संगीतातले राग किंवा त्यातले स्वर, त्यातून अ, निर्माण होणारा एक रस आणि त्याचा प्रभाव, हा विषय थोडासा म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांच्या दृष्टीने, लोकसंगीत ऐकणारा आपला शेतकरी आहे, तर त्याच्या दृष्टीने थोडंसं हे अवघड आहे सगळं गणित. तर थोडंसं समजावून सांगा की नेमकं हा प्रभाव कशा प्रकारे असतो? रागातून जो प्रभाव तुम्ही म्हणालात तो काय असतो आणि कसा निर्माण होतो?
संगीताचं मुख्य म्हणजे राग आणि त्यातून निर्माण झालेली वेगवेगळी मग बंदिश आहेत, काही अभंग आहेत, काही नाट्यगीतं आहेत, वेगवेगळी भक्तिगीतं आहेत, असे अनेक त्यापासून निर्माण झालेले असे आपल्याला ऐकायला मिळतात. पण रागाचं जे प्राबल्य किंवा रागाचं त्याच्यावरचा प्रभाव एकूण तो जास्त असतो. मग ते वनस्पती असो अथवा मानवी जीवन म्हणजे मनुष्य असो, या दोघांनाही तो. परंतु सुगम संगीतामध्ये आणि रागांमध्ये मिळणारा जो लाभ आहे तो सुगम संगीताने साधारण आपण म्हटलं पर्सेंटच्या दृष्टीने म्हटलं तर ट्वेंटी पर्सेंट होतं आपल्याला मिळतो आणि रागाच्या माध्यमातून तो हंड्रेड पर्सेंट होतो.
हं. बरं. हां.
असं म्हणजे प्रयोगाने सिद्ध केलेलं आहे.
म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जालीम औषध आणि हळूहळू परिणाम होणारं औषध, असा फरक आपल्याला म्हणता येईल नाही का?
हो, तसंच तसंच असा फरक. <laughs>
पण नुसत्या श्रवणामधून किंवा नुसतं ऐकण्यामधून, स्वर ऐकण्यामधून हा प्रभाव कसा निर्माण होतो?
काय आहे की हे जे राग आहेत यांचे स्वर आहेत, स्वराच्या प्रत्येक स्वराचा गुणधर्म वेगवेगळा आहे.
हं.
आता जेवढे आपले सात स्वर आणि दुसरे विकृत स्वर एकूण बारा स्वर आहेत, याच्यातला प्रत्येक स्वरांचा जो प्रभाव आहे, त्यातला गुणधर्म आहे, त्याचा वेगवेगळा असा गुणधर्म आपल्याला दिसून येतो.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ असा जसं आता सामध्ये जसं पित्त आहे, रेमधला वात आहे, गमध्ये तुम्हाला म्हटलं तर वात पित्त, असे सगळे गुणधर्म त्या स्वरांमध्ये आढळतात.
बरं.
यामुळे त्या रागाचा जे लाभ होणारा जो असतो लोक रागामुळे तो अत्यंत प्रभावी असतो. त्यामुळं यातून रसनिर्मिती जी होते रागातून, ती रसनिर्मिती पोषक अशी ठरते.
हं.
ती मानवी जीवनाची असो अथवा वनस्पतींना असो, ती पोषक ठरते असं आहे.
हं. हं. म्हणजे मानवी मनावरती जसा परिणाम होतो तसाच परिणाम वनस्पतींवरती, वृक्षांवरती आणि प्राण्यांप्रती, पक्ष्यांवरती सुद्धा होतो. आणि मला इथे उल्लेख करावासा वाटतो की डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी या संदर्भात मौलिक संशोधन केलेलं होतं आणि त्यात या वृक्षांना, झाडांना संवेदना असतात असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
हो,
डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांच्या या विचाराशी संगीत आपण कशा प्रकारे जोडता, म्हणजे त्यांच्या संवेदना आणि हे संगीत याचा ताळमेळ तुम्ही याच्यामध्ये कशा प्रकारे घातलेला आहे?
आता संवेदना ह्या सजीवांमध्येच असतात. जसं मनुष्य आहे, वनस्पती आहे, पण मनुष्याच्या संवेदना ज्या सांगू शकतात, वनस्पतीच्या संवेदना आपल्याला प्रयोगाने बघायला लागतात.
हां.
ह्या दोन त्यातला फरक असा आहे, परिणाम दिसून येतो, असं त्याच्यात भाग आहे.
त्याचा परिणाम आपल्याला दिसतो. हं.
आता यामध्ये डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी जो प्रयोग केला तो संवेदनाचा केला की जसे लाजाळूचं झाड आहे, अनेक वेगवेगळी झाडं आहेत, त्यांना जर आपण असं केलं तर तसा तो लाभ होतो किंवा त्यांना ते त्याचं दुःख होतं, असं सगळं आहे. जसं प्राध्यापक टी सी सिंग आहे, मनशक्ती केंद्र जे आहे लोणावळ्याचं, त्याच्यातूनही अनेक प्रयोग यांनी केलेले आहेत की या संवेदना आणि संगीत याच्यात काय तुम्हाला करता येईल.
हं.
संवेदना ह्या संगीतात आहेतच मुळी, म्हणजे रागाच्या माध्यमातून आपण संवेदना त्या जागृत होतात आणि त्यातून आपण मग गात असतो किंवा त्या गायनाने मग त्यावर मनावर परिणाम होतो आणि मनाचा परिणाम नंतर शरीरावर होतो, असं त्याचं ते एकंदर हे आहे,
हं. हं. म्हणजे आपल्या कोकणामध्ये बघा काही शेतकरी आपण बघतो असे की ते झाडांशी बोलतात किंवा त्यांना असं प्रेमाने स्पर्श करतात. तर त्याच्या पाठीमागे सुद्धा हीच कुठेतरी भावना आहे की हे झाड आपल्याशी बोलतंय किंवा या झाडाशी आपण बोलून त्याला काहीतरी सांगतोय, ते झाडही आपल्याला काही सांगू इच्छित आहे, पण त्याचे फक्त प्रगट करण्याचं जे माध्यम आहे ते वेगळं आहे.
ते वेगळं आहे.
हं.
आता यात जशी लोकसंगीत आहे, यात आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आता जसं तुम्ही कोकणातले मागितलं तर कोकणातल्या लोकांना कसं गणपतीचे त्यांचे हे असतं, तर त्या प्रार्थना आहेत, आरत्या आहेत, हे त्यांना आवडतात आणि त्याबरोबर मग अभंग आवडतात.
हां.
तर आपण एक थोडंसं अभंगाचं थोडंसं त्यांना आवडेल असं एक अभंग घेऊया.
अवश्य. चालेल, नक्कीच.
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल.
वाह!
असे लोकांना याच्यातून त्यांना आनंद मिळतो आणि ह्या आनंदातच ते पूर्ण आपला जेवढे दिवस त्याचा ते प्रार्थनेत असतात.
किंबहुना ही विठ्ठलाची भक्ती म्हणजे ही शेती जी आहे आपलं किंवा शेत आहे, त्यालाच त्या विठ्ठलाच्या स्वरूपात हे संत बघतात. कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, अशा पद्धतीने.
हां, म्हणजे शे शेतीतलं जे अन्न मिळतं ते देव विठ्ठलाच्याच याने मिळतं आपल्याला, असं त्यांची भावना आहे.
हं. वाह! वाह! किती उदात्त आणि अ, सुंदर कल्पना आहे ही.
हां, म्हणजे त्यांनी म्हटलं याच्यामध्ये,
हं.
इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवाची आळंदी देवाची आळंदी लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी.
वाह!
लोकांना या अभंगाद्वारे जे काही आनंद मिळतो आणि शेत करत असताना हे ऐकत असतात ती लोकं, कारण त्यामुळे त्यांना त्याचा ताण पडत नाही.
हं.
श्रम करतात पण श्रमाचा ताण पडत नाही त्यांना.
खरं आहे.
हे एक त्याच्या मागचं आणखीन एक आहे.
किंवा ही कामं शेतीची करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी संगीताचा ताल किंवा त्यांचं गुणगुणणं जे आहे, म्हणजे ते संगीत कुठेतरी तिथे आहेच त्यांच्या कामामध्ये.
हां, आहेच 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 तसं ते करीत असतात सर्व.
वाह! बरं, मला आता असं सांगा, की म्हणजे संगीताचे दोन भाग आहेत, की एक तर गायन म्हणजे कंठसंगीत आणि एक वादन म्हणजे वाद्यसंगीत. तर या दोन्हीचा प्रभाव काही पुन्हा वेगवेगळा असतो का?
दोन्ही जर वेगवेगळ्या वाजवत असतील तर प्रभाव वेगळा वेगळा होतो.
हं.
जसं गायन आहे तर गायनाचं कसं रागाच्या माध्यमातून आपण लोकांना ऐकवणार, त्याचा त्या वातावरणाचा त्यांना परिणाम होणार, ते ऐकतील, त्याचा तो मनावर परिणाम होणार आणि तसं त्यांना असा अनुभव येईल. वादनचं असं आहे की वादनामध्ये जसं तंतुवाद्य आहे, तंतुवादनाचा परिणाम जसा गायनाचा होतो तसा तंतुवादनाचा पण होतो. त्यामध्ये बासरी, सितार किंवा संतूर वादन जे आहे याच्यामध्ये त्याचा फायदा चांगला होतो. जास्त सांगितलेलं आहे की बासरीमध्ये जास्त त्याचा लाभ होतो लोकांना आणि वनस्पतींनासुद्धा.
वाह! हं.
असं मग दोघांमधलं अंतर हे एवढंच आहे की फायदा दोघातूनही होतो, पण पर्टिक्युलर वाद्यच ते त्यावेळेस वाजवलं तरच तो फायदा त्याप्रमाणे मिळतो असं.
हं. आणि कृष्णचरित्रामध्ये आपण वाचलेलंच आहे, की अ, जेव्हा कृष्ण बासरी वाजवत असे तेव्हा पशुपक्षी आणि झाडं, वृक्षसुद्धा हां, ते ऐकण्यासाठी आतुरलेले असायचे.
आणि वाचलेलंच आहे आपण. हो येस. कसे ते गाई पशुपक्षी झाडं टवटवीत असायची.
वाह! आता हा जो विषय आहे म्हणजे वाद्यसंगीत आणि कंठसंगीत, तर त्या वाद्याचा प्रकार किंवा त्याची ठेवण याचाही काही वेगळा प्रभाव असतो का? म्हणजे काही-काही वाद्य आपण म्हणतो, की ती क आनंदी वाद्य असतं, जसं सनई आहे, संतूर आहे. त्या वाद्यातून निर्माण होणारे स्वर हे आनंदीच असतात आणि काही वाद्य जसं सारंगीसारखं वाद्य आहे किंवा व्हायोलिन आहे, त्याचे स्वर थोडे करुणतेकडे झुकणारे असतात. तर त्याचा काही प्रभाव वेगवेगळा असतो का?
यामध्ये काय की जी वाद्य स्ट्रिंग्सनी वाजवल्या जातात ते वाद्य म्हणजे जसं व्हायलिन आहे, व्हायलिन आहे, नंतर सारंगी आहे, ही वाद्य काय होतं त्या वाद्यांमध्ये रसनिर्मिती अनेक होतात.
हं.
म्हणजे करुण पण होतं, त्याप्रमाणे त्याच्यातून शृंगार रस पण होतो, आनंददायी रस पण निर्माण होतो, भक्तिरसही होतो.
हं.
आणि इतर वाद्यामध्ये जे कसं की त्याचे जे टोनल क्वालिटी जे आहे, जसं सितार आहे, बासरी आहे, हे कसं त्याची टोनल क्वालिटीच अशी आहे की लोकांना त्वरित आनंद मिळतो.
हां. हं, हं.
याच्यात कसं की ते पर्टिक्युलर ऐकल्यावर असं वाटतं की नाही हे चांगलं वाटतं, असं स्वराप्रमाणे आपल्याला तसं रस निर्मिती करता येते.
हं. म्हणजे स्वर तुम्ही कोणते वापरता यावरती ते अवलंबून आहे.
यावर अवलंबून राग कोणते वापरणार, कोणत्या वेळेचं तुम्ही क- ऐकून दाखवणार, त्याच्यावर सर्व अवलंबून असतं.
मग असे कोणते राग काही उदाहरणादाखल तुम्ही सांगा ना, की अमुक एक राग असेल तर त्यांनी त्याचा प्रभाव असा असतो.
काही रागांवरच संशोधन झालेलं आहे. आठ दहा रागांचंच मी घेतलेलं आहे संशोधन झालेलं.
हं.
जसं अहिर भैरव आहे, तर अहिर भैरव हा पहाटेचा राग आहे. पहाटेच्या रागातलं तुम्ही ऐकलं तर तुमच्या म्हणजे मानवी जीवनामधले जे दैनंदिनी सुरू होतात पहाटेपासून, तर ते आनंददायी होते.
पण वनस्पतींवरती किंवा वृक्षावरती कसा परिणाम होतो?
वनस्पतीवर तो झाडांची पानं अशी टवटवीत दिसतात, असे वाटतं की ते आपले गाणं ऐकत आहेत असं वाटतं आहे. म्हणजे तुम्ही गव्हाची शेती घ्या, पेरू, डाळिंब, अनार सगळं हे घ्या, या झाडांच्यावर प्रयोग केला तर त्याचे ते ऐकल्यानंतर ते झाड असं वाटतं की अरे आपलं ऐकतात ते झाडं, असं अशी पानं आपल्याकडे जसे बघतायत असं वाटतं. नंतर मग आपण तोडी राग आहे, तोडी रागांचं पण तसंच की तो राग आहे करुण, पण त्या करुण रागातून एक विनंती आहे, एक विनंती केली जाते की मला देवाकडून असं मिळू दे, तुझं चांगलं होऊ दे, तुझं भलं होऊ दे, या दृष्टिकोनातून ते राग आहे, ते
बरं. हं. म्हणजे त्या शेताला केलेली विनंती असं म्हणू शकतो.
विनंती आहे, हां असं म्हणू शकतो.
हं.
नंतर
अशी एखादी बंदिश ऐकवा ना.
ये ना रे ना द ना अब मोरी नैया पार करो रे, अब मोरी नैया पार करो रे, अब मोरी नैया पार करो रे, हजरत निजामुद्दीन औलिया, हजरत निजामुद्दीन औलिया, अब मोरी नैया पार करो रे, दुख दरिद्र सब दूर करन हर, दुख दरिद्र सब दूर करन हर, तान रस खाकी लीजी खबरिया, तान रस खाकी लीजी खबरिया, गंज शखर के तुम हो लड़ैया, अब मोरी नैया पार करो रे, अब मोरी नैया पार करो रे.
वाह! वाह! वाह!
आणि तुम्ही ह्या प्रार्थनेचा जो उल्लेख केलात, त्याचं मूळ किंवा ती परंपरा आपल्या वेदोक्त काळापासून सुद्धा आपल्याला पाहता येते.
वेदोक्त काळापासून आहे. कारण वेदामध्ये हे जे वेदामध्ये जसं ऋग्वेद, सामवेद हे कसे संगीताने भरलेले वेद आहेत आणि अथर्ववेद हा फक्त शेतीसाठी आहे.
वेदामध्ये पण त्याचे उल्लेख आहेत. हं.
शेती कशी करावी, शेती करताना कोणत्या गोष्टीचा आपण जास्तीत जास्त काय म्हटलं पाहिजे, कोणत्या प्रार्थना म्हटल्या पाहिजे, म्हणजे अशा प्रार्थनेचं दिलेलं आहे जास्तीत जास्त.
वाह! हं.
वेगवेगळ्या प्रार्थना, वेगवेगळ्या ऋचा, वेगवेगळे मंत्र असे त्यावेळेस म्हणत होतात.
हं. हं.
आणि त्यापासून मग आपला शेतीचा जो व्यवसाय आहे तो हळूहळू हळू प्रगती उन्नती होत गेली. त्यामध्ये
बरं, असे प्रयोग अ, कोणी केलेले आहेत तुमच्या माहितीत किंवा असे प्रसिद्ध काही प्रयोग सांगता येतील का?
प्रयोग तर अनेक शास्त्रज्ञांनी केलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांनीसुद्धा केलेले आहेत.
बरं.
जळगाव खानदेशला एक शेतकरी आहे, त्या विनायक पाटील म्हणून होते, ते अभ्यासू शेतकरी होते.
बरं.
त्यांनी काय केलं की शास्त्रीय संगीताचा त्यांना थोडाफार अभ्यास होता आणि भक्ती संगीत त्यांना खूप आवडायचं.
बरं.
त्यांना हे कळलं, असं असं केलं, संगीत ऐकलं तर झाडांनासुद्धा आणि वनस्पतींनासुद्धा त्याचा लाभ होतो.
हं. हं.
तर असं त्यांनी मग ऐकलं, काही वाचलं, त्यानुसार त्यांनी काय केलं की प्रत्येक झाडाच्या बाजूला एक छोटं छोटं स्पीकर लावला आणि त्याचं एक केंद्रबिंदू एका ठिकाणी ठेवलं. मग त्यांनी पेरू, डाळिंब असे दोन तीन वेगवेगळ्या झाडांची खूप संख्या होती, त्यांनी तिथे प्रयोग करून बघितला. तर त्या प्रयोगाने काय एका वर्षानंतर त्या झाडांना ते जी फळं यायची ते फळं आली, पण त्याचा आकार खूप मोठा झाला. म्हणजे जे उत्पन्न वाढलं कसं की एवढासा छोटासा पेरू, शंभर ग्रॅमचा पेरू, नंतर तो म्हणजे अर्धा किलोचा, चारशे ग्रॅमचा असा पेरू यायला लागला.
हं. वाह!
असे पेरू त्यांचे आले. डाळिंब पण तसेच. असं त्यांनी प्रयोग केला. आणि नंतर गव्हाच्या पिकांसाठी पण केलं होतं. पुण्यामध्ये चाकण म्हणून आहे, त्या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी आपल्या गव्हाच्या शेतामध्ये दहा एकर शेतीमध्ये त्यांनी चार भाग केले. त्या ठिकाणी त्यांना इतकं हे वाटलं की अमुक ठिकाणी इतकं धान्य आलं, असं पण त्यांनी प्रयोग केले. तर ज्या ठिकाणी प्रार्थना मंत्र आपण म्हणतो त्या ठिकाणचे पीक हे संगीताच्या ह्याच्यातून जास्त आलं असं त्यांना दिसून आलं.
वाह! या संदर्भात तुम्ही स्वतः काही प्रयोग अ, करून बघितलेले आहेत का?
मनुष्यावर केले आणि पिकांवर फक्त कसं की पिकांच्या माध्यमातून मोठमोठे हर्ट्स, जास्त हर्ट्स असले, जसे एकशे साठ ते दोनशे हर्ट्सचे असे स्पीकर लावून शेतात काय असं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यापासून काय होतं ते आम्ही गव्हाच्या शेतात आम्ही केलं होतं प्रत्यक्षात.
हं. अच्छा, प्रत्यक्ष अनुभवलात तुम्ही ते. वाह!
हां, तर तिथे लावून त्याला जवळजवळ सहा महिने आम्ही वाट बघितली की याच्यात काय होतं आपल्याला बघूया. तर त्याच्यानंतर आम्हाला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की जे गहू आम्हाला समजा दहा क्विंटल मिळायचे ते गहू आम्हाला आता तेरा क्विंटल मिळाले.
वाह!
हा तो प्रयोग आम्ही केलेला आहे.
दुसरं मला या अनुषंगाने आणखी विचारायचं आहे, की जसं शेती, वनस्पती, वृक्ष यावरती हा परिणाम तुम्हाला दिसून आला.
तसं शेतकऱ्याचं जे पशुधन आहे, पशुपक्षी जे आहेत, त्यांच्यावरती सुद्धा असे काही प्रयोग झालेले आहेत का किंवा होऊ शकतात का?
गाई म्हशीचं दूध काढताना असं दिसून आलं, त्याच्यावर मीच केलेले प्रयोग आहे. म्हणजे जनावरांचं गोठा असतो त्याच्यात ते काय केलं की ते चारा खात असताना सकाळी सकाळी साधारणतः सहाच्या सुमारास आम्ही सी शिडी लावायचो भक्तिसंगीताची, आणि भक्तिसंगीताची आणि सुरुवातीला रागांची अशी शिडी लावून आम्ही ऐकायच्या त्या म्हशी.
गोठा असतो. हं.
आणि हळूहळू ते खाताना त्यांच्या गळ्यातली घंटा वाजायची, गाणं चालू असायचं. तर अशा म्हशींना गायींना दुधात जवळजवळ एका वेळेचं एक एक दीड दीड लिटर दूध जास्त देण्यात आलेलं आहे असं दिसून आलेलं आहे.
वाह! सुरुवातीला आपण म्हटलं तसं की आपला देश शेतीप्रधान आहे आणि आपलं संगीतही तितकंच समृद्ध आहे. तर अ, हा जो विषय तुम्ही ज्याच्यामध्ये प्रयोग करताय, येणाऱ्या काळामध्ये त्याचं भविष्य तुम्ही कसं बघता?
म्हणजे मला तर वाटतं की जसं औषधांमध्ये काही गुरांना समजा देण्यासाठी काही औषधं आहेत किंवा काय वेगवेगळ्या प्रयोग आहेत, खायला त्यांना चारा आहे.
हं.
मनुष्याला जसं वेगवेगळ्या आजारासाठी गोळ्या घ्याव्या लागतात, इंजेक्शन घ्यावे लागतात, तर हे जर शास्त्रीय संगीताने किंवा आपल्या संगीताने जर होत असेल, ऐकल्याने जर हे बरं होत असेल, तर त्याने निश्चित ह्या संगीताचा वापर औषध म्हणून केला तर निश्चितपणे त्याला लाभ होतो. या सांगीतिक प्रयोगातून, प्रार्थनेतून, अनुभवातून वनस्पतीच्या भावभावना, संवेदना, आनंद वाढीवरचे सुपरिणाम, भारतीय संगीताला सुमधुर आणि सुसंवादी नाद, लहरीच्या कंपनामुळे वनस्पतीवर अनुकूल सुखद परिणाम होतात.
वाह!
असं.
पंडितजी, अ, खूप अ, एक वेगळा विषय आहे, पण अ, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने हा समजावून सांगितलात आणि त्यातले तुमचे प्रयोगही आम्हाला सांगितलेत. तर अ, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंतर्फे आणि आकाशवाणीतर्फे मी आपल्याला मनःपूर्वक धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही व्यक्त करतो. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव, प्रेम भाव, प्रेम भाव हो.